अलंके साहेब राधाकृष्ण विखे पाटलांनी आपल्याला टीका केली की पारनेरच्या आमदाराला परत आमदार व्हायचं नाही त्याबद्दल तुमचं काय मत आहे जसं की त्यांनी सांगितलं की यांना आमदार व्हायचं का नाही तुम्ही राज्याची पारनेरची जनता ठरवी ना मला आमदार करायचं का नाही मी ते सांगितलं त्यांना तुमच्या चिरंजीवाला लाडके त्याला खासदार करायचं का नाही ते आम्ही ठरवणार एक नंबर हा जे काय असेल ना डोक्यात हवा सत्तीची पैशाची जनता बदलली ना सगळं काय बदलता राज्याचा सुद्धा रंग झालेला आहे राजाचा रंग झालेला आहे त्यामुळे गर्वच घर गर सुद्धा खाली राहत मी आता ऐकलंय इंदोरीकरांच जाळीकवाडीच एकशे पाच टीएमसी च धरण सुद्धा कोल्ड झालं हा सगळा निसर्गाच नियम आहे त्यामुळे दिलाय दादा सत्तेचा वापर सत्कार्यासाठी करा नंतर साहेब तू मागे बडू ਉਹ ਤਿੰਨਾਂ ਮਿਲਾਈ ਦਾ